शिरपूर तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या निमझरी येथील विठ्ठल मंदिर धाम येथे दिनांक सहा जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त भव्य विठ्ठल दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या दिवशी सकाळी तालुक्यातील मान्यवरांच्या हस्ते काकड आरतीने सोहळ्याची सुरुवात होणार असून त्यानंतर पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. दिवसभर हरिपाठ, भजन, कीर्तन अशा भक्तिमय वातावरणात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. भाविकांसाठी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले आहे. याआधी दिनांक पाच जुलै रोजी सायंकाळी आर सी पटेल प्राथमिक व माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी गावातून भजन कीर्तनासह दिंडी काढली. या दिंडीत विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या संपूर्ण सोहळ्याचे आयोजन विठ्ठल मंदिर ट्रस्ट निमझरीच्या वतीने करण्यात आले असून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष बापूसाहेब छगन, बापू गुजर व ग्रामस्थांनी केले आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
नमस्कार, जय हरी, सप्रेम नमस्कार सर्व भाविकांना. आज जे आम्ही सगळे विठ्ठल मंदिर प्रतिष्ठान निमझरी व सर्व गावाच्या वतीने, आमच्या संचालक मंडळ व परिसराच्या वतीने ह्या ज्या कार्यक्रमाची पूर्वतयारी झालेली आहे, तरी आज पत्रकार बंधूंनी सगळ्यांनी येऊन आज आमच्याविषयी काही चर्चा मांडून घ्या. या विषयावर आम्ही मंदिराविषयी सांगतो की दोन हजार अकरापासून मंदिरात प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि दोन हजार तेरापासून आम्ही यात्रा सुरू केलेली आहे. मंदिराचे भूमिपूजन दोन हजार आठ या वर्षी झालं. तीन वर्षात मंदिर कंप्लीट झालं. तरी सगळ्या गावकऱ्यांनी व सर्व परिसरातील लोकांनी मनापासून भरभरून सगळ्यांनी श्रेय दिलं. आणि आज जो दिवस पाहायला मिळतो यात आनंद फक्त एकच आहे, सर्व गावकरी, गावातील मंडळी, सगळे आमचे वारकरी, टाळकरी, वैष्णवपंथी, एकतारीपंथी, सर्व भजनी मंडळ, मग ते राम मंदिराचे ट्रस्टी असो, तालुक्यातील सर्व धार्मिक मंदिरातले ट्रस्टी असो, सगळ्यांचे एक मनापासून काम चालतं आणि त्यामुळे या यात्रा खूप मनापासून सफल होत असतात. आज आषाढी एकादशी म्हटलं तर लोक पाचशे वीस किलोमीटर शिरपूरपासून पायी चालतात आणि आपल्याला फक्त निमझरी शिरपूर सात किलोमीटर अंतर यायचे. तरी माझी सगळ्या भाविकांना मनापासून विनंती आहे की सात किलोमीटर काही विशेष नाही आहे. आपण वर्षातनं एक वारी केली तरी आपल्याला डॉक्टरांकडे तब्येत चेक करायची गरज नाही. आपण सात किलोमीटर चालू शकतो म्हणजे आपल्याला काही त्रास नाही, हाही मोठा एक फायदा आहे. आणि पाचशे किलोमीटर वारकरी पायी चालतात आणि ते एवढंच श्रेय आपण सात किलोमीटरमध्ये घ्यायचे आहे. तरी आपण वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार ज्येष्ठ नागरिकांसाठी व्यवस्था केलेली आहे. ऐंशी पंच्याऐंशी असे जास्त वय झालेले जे वृद्ध वारकरी येतील त्यांच्यासाठी आमचे स्वयंसेवक इथं काम करतील. तरी मनापासून सगळे इथं काम करतात आणि सगळे आल्यावर सेवा देतात. आता अनिरुद्ध बापू केंद्रातले असो, ते पन्नास साठ स्वयंसेवक येत आहेत. त्यांची मुंबईची टीम आलेली होती, आज त्यांनी निरीक्षण केलं. स्वामी समर्थ केंद्रवाले येतात, तेही पालखी आणतात, इथं सेवा देतात. आपले आर एस एस संघवाले येतात, नंतर आपले गायत्री मंदिर परिवारवाले येतात. तरी जास्तीत जास्त करून आमचे वारकरी संप संप्रदायातले हरिभक्त परायण भजनी मंडळवाले प्रत्येक गावातनं तालुक्यातनं ढवळून निघतात व बामपूरपासून, तोरखेड्यापासून, विक्रम, वरुड, तराडी, बलकुवे, कुवे, आरते, वाडी, निमझरी, वरवाडे, शिरपूर, मांडळ भरपूर गावाहून दिंड्या पायी येतात. काही गावांचे नावं राहिले असतं तर माफ करा, पण भरपूर मनापासून पालख्या येतात, दिंड्या येतात आणि खूप आनंद घेतात आणि आनंदात नाचून गाऊन ब परमेश्वराचे गजरे कीर्तन वगैरे खूप आनंद घेतात आणि मनापासून परमेश्वराच्या चरणी लीन होतात. जय हरी.
यावर्षी यावर्षी विशेष म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे सर्व स्टॉल लागणार आहेत.
एक एक मिनिट हा, नवीन
ते या ठिकाणी नियोजनासाठी आर एस एसवाल्यांनी ब्लड कॅम्प ठेवलेला आहे, हिरे विद्यालय मेडिकल कॉलेजवाल्यांनी ठेवलेलं आहे. बी डी ओ साहेबांनी शासकीय योजनांचा कोणता कोणता लाभ घेता येईल याविषयी सगळं परिपत्रक ठेवलेलं आहे. बी डी ओ पा साहेबांनी तीन दिवसापासून मनापासून आपल्याला रोज भेटी देत आहेत. पी आय साहेबांनी दोन तीनदा भे भेटी दिल्या व कसं काय नियोजन आहे या या गोष्टीवर लक्ष केंद्रित केले. आमच्या अंगणवाडी प्रकल्पवाल्यांचे सगळे भरपूर ठिकाणी या स्टॉल लागणार आहेत आणि सगळे मनापासून सेवा करतायत. आता ते मोतीबिंदू शिबिरवाले डोळे तपासणीसाठी फ्री ऑफ चार्ज करणार आहे ते.
मी काय म्हणतोय, पार्क पार्किंग आणि.
पार्किंगची व्यवस्था तुमची, पार्किंगची व्यवस्था, पोलीस बंदोबस्त आणि महिलांसाठी काय व्यवस्था केलेली तुम्ही?
हा, पार्किंगसाठी आम्ही आर सी पटेल शाळेचे जे ग्राउंड आहे सहा एकरचं, हे पूर्ण पार्किंगसाठी आम्हाला शाळेच्या वतीने दरवर्षी आम्हाला मिळतं, तरी शाळेचे आम्ही आभार मान मानतो. आणि स्त्रियांसाठी आपण इथं वेगळ्या रांगांची व्यवस्था स्वयंसेवक सांगून गेले, सगळं आम्ही मनापासून काम करू बुवा.
वेगळ्या.